अरे काच पाणी सांडलं रे एवढं इकडे.
अमाय अम, सांग अ, म्हटलं भाऊ पाणी सांडेल आहे तर ती म्या धुण्याचं पाणी टाकलं, पायजा पाय की घसरीन.
आ
बाई सांग बाई, ऐकते नाही. म्हणलं भाऊ बाई पाणी पाणी धुण्याचं पाणी आहे तर ती पाय की घसरी ना बापा, का लिहून राहिले इकडे?
अरे अरे अरे
ओ my बाई सांग बाई.
अरे अरे
ओ my बाई भाऊ मी तुम्हाला आवाज देऊन राहील ना बापा, जाऊ नका तर ती, जाऊ नका तर ती, सांग बाई.
अरे पा अरे बाई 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 हात द्याचा बाई.
उठा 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 भाऊ. काय माय माय लागलं का व?
काय झालं? अरे बाबा पडले का?
माय हो ना, या या बरं बाबा, बाय बरं झालं आले तुम्ही, मला उचलले नाही जाऊन राहिलं.
उठा उठा बाबा, कसे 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 काय पडले? अ- अ- अरे अरे हात दे गळ्या. आर आरामशीर उठा, आरामशीर उठा मामीजी. तुम्ही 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 तिकून तिकून हात लावा.
हो हो माय बाई, ओ my बाई, मामाजी पडले का? मला आवाज आलाच ना, मॅस मम्मा म्हणलंच ना काय झालं म्हणून आले मी पाहायले.
आह, वजे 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 बाबा. हा
मी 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 धरलो का? मी ना पोरगा पोराजवळ कोण आहे बाई? हा पोरा लेकला टाकून आली तू. जाय आत मग पाहुणे आहेत ना, पाहुणे मी आणतो त्याला धरून घरात. तू जाय, लेकराला एकलं टाकत असतात का असं? हा जाय तू बाबूजवळ. हा अहो मी पकडू लागतो ना तुला, पकडलं जाईन का त्याले?
अ मीना जाय तू बाबू जवळ जाय, ते मामीजी सांगतात ते ऐक. बाबा उ- उ- उठा, आरामशीर आरामशीर उठा.
हो माय कसं व? पाय जावं आरामशीर. मी ना एक एक हात धरतो भाऊ, हे बा असं उठायचा प्रयत्न करा जरसा.
हो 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 मी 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 वजे वजे उठतो. हा उठतो मुरली, वजे वजे उठतो, हात दे फक्त. पाय जा पाय जा, आरामशीर आरामशीर. पा- पाय टेकवा ना, हा पाय नाही टेकत का? थांब थांब जरसा थांब. आह, तुम्ही आलेच काय इकडे? हे पाणी कोण सांडलं होती हे का? हे धुण्याचं पाणी होय नाही?
हो बापा, म्या धुणं धुतलं ती अन घमेला उंडलून दिलं, तरी मी सांगून राहील ती भाऊ, म्या म्हणलं की नाही भाऊ तर ती पाणी सांडेल आहे, पाणी सांडेल आहे. आ, अतलू की लोक लागे पडले बापा, मॅच टाकलं बापा ते पाणी, अति धुणं धुतलं ना ते घमेला उलटून दिलं म्या त्या पाण्याचं. माझ दोष आहे बापा. सांग सांग बाई भाऊ, लागलं का बापा? आ
हे पाणी टाकायची जागा आहे का मामीजी? बाबा चला आरामशीर घरात.
हो बापा चुकलंच मला बाई. म्या ते धुणं धुतलं आणि टाकलं तर मला का माहित बाई हे भाऊ येतात लागे. आता मी आणलं माय साजरे बकेट भरून आणायला गेली, मी आणलं ते ते उंडलून देतो. काय बाई कसं झालं हो माय, हात पाय मोडला असेल बुड्याचा. तर सांग बाई मावरच की नसतंच बारा महिने राहिली बाई लेकीच्या घरी ना, आता नसतंच बाई घोराला बाई. कोणी म्हणीन माय इनी ना कपडे धुतले, निरमाचं पाणी टाकून दिलं नि बाई घसरून पडला. काय बाई आता पाहुणे तर मलाच दोष देतीन बाई, म्हणतीन बाई मा बापाचा पाय मोडला हात मोडला काय झालं काय नाही बाई, आता मावरच येईन बाई. आता सांग बाई कसं करू हो माय मी, म्या काय केलं हो माय?
बाबा मी मी उचलून घेऊ का बाबा? बोलाव का कोणाले? नाही, चालतो मी वजे वजे, तू शांततेत राह जरसा. काय नाही झालं, चालतो मी, थांब. ते भसकन मा पाय घसरल्याच्यानं मा तोल गेला. तू शा तू शांततेत राह.
मामाजी आरामशीर हा, आरामशीर.
अव बाई येतो येतो, तू बाबूले पाय. हं, जय बाबूजवळ बस, काय नाही झालं मला, येतो मी वजे वजे अंदर.
मी धरू लागू का बाबा? सांग बाई, माझ्यानं झालं बाई आता हे.
आ, ओ महाराजा, अ राजा.
<laughs> बाबू आबाच्या जवळ गेला आ?
झोपीत आहे बाई तो. <laughs> पाय पाय कसा डोळे लावून घेते, झोपीत आहे ते. अंग धुतल्यावर लेकराला गुंगी येते ना बाई, झोपी झोप येते ना त्याला साजरं. <laughs> अ बाबू, झोपा आली का बाबाले झोपा?
हा मामाजी, ते झोपीत आहे, जर झोप आली त्याले. <laughs> त्या दिवशी तोही भेला होता म्हटलं मामाजी. आ असं नका करू ना तुम्ही, हिंडत फिरत नका जा बरं, आता एका जागेवर बसत जा बरं. बरं म्हणून बरं, नाही तर लय लागलो असतं, आ? हात मोडला असता, पाय मोडला असता तर नसताच घोरकिनी. आ काय काम आहे तुम्हाला तिकडे जायचं सांगा बरं.
<laughs> आता काय एका जाग्यावर बसून ठेवता का मले? आ <laughs> अरे बाबाई, मी गेलतो तिकडे तसाच गेलतो, काय मले का काम आहे का काही? हिंडलो तसा. अन ते म- म्या- मले दिसलं बरं, दिसलं नाही असं नाही, दिसलं मला पाणी सांडेल तर ती, पण म्या म्हणलं आपण वजे वजे जातो, तो कोसाले पाय घसरला, मा ध्यान म्हणजे सुचलंच नाही बाई मले घंटाभर. हं, तू आई मागून ये लोक घसरलो, आपटलोय खाली <laughs> त्या बाई ये लोक. <laughs>
हो ना, मग आईले कानकोंड वाटत जाय मग. मग आईले असं वाटे की बाई आपण धुणं धुतलं, ती पाणी सांडलं आणि म्हणूनच भाऊ पडले. आणि तिले वाटे मग <laughs> अं, खराब वाटत जाय तिले, तिले वाटे तिच्याच छान पडले तुम्ही.
हे, बाईचा काय दोष बाई द्यायचा? हा मी रिकामा हिंडून राहिलो रिकाम टेकड्यासारखा, त्या बाई धंदा करून राहिल्या, त्यायचं त्याचा काय दोष आला? हं, हा मुरलीच तर मॅट या मुरलीनं म्हणलं त्याले त्या दिवशी, मा ध्यान आहे ना, तुम्ही अधी पाणी सांडलं का मामीजी असं काही म्हणलं त्यानं, म्हणून त्याला वाटलं अशी. सांगजो त्या बाईले, त्याचा काय दोष आला बाई त्याच्यात? मी रिकामा हिंडायला गेलो तिकडे, अन ते का धंदाही करणार नाहीत का घरातला? <laughs> काय नाही, ते पाय घसरला जर सांग. हं, ते मग आता उठायला जरसक बय लागते बाई, असं भस्कन नाही उठल्या जात. असं स्वतःच शरीर भारी भारी होते जसं आता उचलल्या नाही जात असं.
वय मानानं मामाची आता ताकद कमी होत चालली आ. <laughs> पण बरं ना, बरं म्हणून बरं आ लय लागलं असतं तर नसताच घर की नाही तुम्हाला त्रास किती जीवाला त्रास होत होता तुमच्या. दुःख सहन होते का या वयात आता?
<laughs> काय नाही होत, जाऊ द्या, उलच्याकून गेलं. हा काय नसते ते, अन ते काय हाणली मारली काय सांगला जाते, त्यात काय नसते ते. <laughs> नी याले नी पाण्यात टाकेले, याले झोप आली, काय कसं झोपलं.
तुमच्या मांडीवर झोपला तो. <laughs> त्याला समजलं आबाजीचीच मांडीवर आपण, <laughs> म्हणून झोपला एवढा शांत. नाही तर मांडीवर झोपत नाही, पाण्यात झोके द्यायला लागतात मग झोपते. <laughs> आंघोळ केली की झोप लागते, ते लेकरू झोपतेच ना अंग धुतलं की. मामाजी, पिंकी झोपे की नाही?
हो हो पिंकी गरीब होती याच्यापेक्षा का हो बाई. आता याचं काही पाहिलं नाही अजून आपण, पण तरी हा राती लय खेप लय खेप लढते हा राती. मा ध्यान आहे, मी जागीच असतो बाई. याचा आवाज आला की बरोबर मला चाय येते. परात दिवशी तू किती वाखोड लढला हा राती, लढला की नाही बरं?
हो. <laughs>
मी जागीच होतो ना, मी येत होतो पण मी आणलं जाऊ दे. अजून तुम्हाला दरवाजा उघडा अन काय झालं रे ने, मग आलो नाही मी. लय वाकोड चाय घेतला मी याचा, लय वाकोड चाय याचा बापही उठला होता मग.
हो, <laughs> तिले जाग आलता मग लढे तर. हो, लढत आहे का लढे काय मी. मग थोड्या वेळ झालं मग झोपला मग.
माई पिंकी लढली का राती एक दिवस तरी तिनं अं, घरातल्या लोकांना उठवलं का? अजिबात नाही. लयच शायनी पोरगी हो, मा नातीसारखी नातच नाही हो. लहानपणापासून हुशार आहे ती, लहानपणापासून कोणाला तरात देत नाही. देते का बाई? हा कोई कोई तरात दिला का तिनं रातभर तुला जागवलं का काही? यानं तीन चार खेप जागवलं, मा ध्यानच आहे.
<laughs> पिंकीले माहित होतं आबाजी, आ आपली माय काय करेन, हा आपला बाप काय आपल्याला हुंगत नाही. अरे याला माहित आहे आपल्या बापाच्या डोक्यावर जा म्हणून. हा याचा एवढा लाड करता तेवढा तुमचं पोरगा पिंकीचा लाड केला का? हा काही पाहिलं की येऊन जाऊन पडेल असतं शिप येऊन, अशी का नशे काय दुखते का पिंकीचं का काही होते का तुमच्या पोराले काही काळजी? आता याची कशी काळजी हाय?
आता शुद्धीवर आहे ना हो बाई तो. हा पिंकीच्या वागती यसनातच तो गुंग होता. आता शुद्धीवर आहे म्हणून त्याले पोराची काळजी, त्याले अं, तो लढला की जाग येते. आम्हा पोराचा काय दोष त्याच्यात?
आ? म्हणजे त्याच्या तिथून त्या पोराचा काही दोष नाही. <laughs> ये मात्र मस्त हो, बरोबर आहे मामाजी, स्वतःच्याच पोराची रेग वळाव नाही. <laughs> पण मामाजी मस्त आता लय काळजी करतात पिंकीची, किती काळजी करतात, लय काळजी करतात. ते कळते बरं म्हणत ना त्या रोजी याचं याचं एवढं हे आहे, याला एवढा दवाखाना जसा समजा आता पोटात राहिला तपासूनच दवाखाना लागे बाहेरपणाच्या बाबतीत समजा. तर म्हणत मला मग पिंकीचं लेक म्या काहीच काळजी नाही घेतली. तर म्या म्हणलं तरी पण देवाचंच लेकरू होत होते पा म्हणलं, पिंकीले दवाखाना लागला नाही रुपयाचा ना, काही त्रासही नाही दिला म्हटलं तिनं, तिला बिचारीला झालाही नाही म्हटलं काही त्रास. तिला माहित होतं म्हटलं तिचे बाबा लय बिझी आहेत.
<laughs> काय नशिबाचे अं, भोग असतात बाई ते. जेवढ्या वर्ष आयुष्यात लिहिलं दुःख तितकं भोगा लागते. त्याले नशिबाचे भोग भोगणं झाले. आता सुखाचे दिवस आले ना. हा आले का नाही आले? आणले का नाही आणले मला लेखानं सुखाचे दिवस तो जीवनात? हा मग आता काय आले ते शोध मागचं दुःख याद करत. हा ते भुलून जा. ते गाठोडा बापा आता गंगेत वाहून द्या, ते संग नाही मिरवाव. हा ते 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 गेला आता, ते याद नाही करा बापा. पिंकीच्या बाबतीत काय केलं तिच्या बापानं काय नाही ते भुलून जा. आता काय करते ते याद ठेवा बाई. हा जीवनात काही अं, साजऱ्या गोष्टी याद ठेवा.
दुःख संकट राग लोभ मतभेद हे भुलून जा, भुलून जा पटकन. हे हे यात तू नाही बापा अमक्यानं डमकं केलं तर डमक. आता काय करते, साजरं करते ना. आता लेकराची काळजी करते, तुही काळजी करते, पैशाची कमाई करते करते की नाही त्याच्या परीनं लागे अं, घरात सबन पद्धतशीर राहते सबन. अन आता यसनाचं नाव तरी काढते का बाई? हा कोईतरी कोईतरी तो आता या तीन वर्षात तो एकदा तरी पेला का? कोईतरी पेला का? मा ध्यानच आहे, मी बारीक ध्यान ठेवतो त्याच्या अंग. एक दिवस तो उशिरा आला की मी बोलतो त्या- बोलतो त्याच्या संग, म्हणजे तोंडाचा वास येते का काही, मी ध्यानच ठेवत असतो, पण काहीच नाही बाई. आता पोरी सुटली त्याची, आहे की नाही?
<laughs> हो मामाजी, आता नाही, काहीच नाही. या तीन वर्ष झाले, आता साडेतीन वर्ष ज- जास्त झाले, तीन तीन साडेतीन वर्ष झाले समजा. पण नाही, अजिबात नाही पिऊन राहिले. <laughs> सवय ते आदत राहते, सुटत असत नाही. आपला काहीतरी आपलंच पूर्व पुण्य म्हणून ते जे आळ आलं ते जे दारूचं व्यसन सुटलं, नाही तर दारूचे व्यसन सुटतात काय?
तुला आई बाबाचं पुण्य बाई. हा <laughs> चांगला आहे, जाऊ दे. ते काय जुन्या गोष्टी उखरून काढून राहिली, एवढं सोन्यासारखं तो या मा हातात आहे आणि ते काय जुनं अं, यात देऊन राहिली व कायच्या काय. जाय बाबूले पाण्यात टाक. <laughs> मा सोन्याचा तो या एवढा <laughs> मा हिऱ्यासारखा पोरगा आहे. आता नाव नाही ठेवायचं मा पोराले काही. मा पोरगा आता अं, नाव ठेवायचं तर राहिलाच नाही, राहिला का?
<laughs> नाही.
नाही म्हणजे कसं मामा, ते आता आपण जर थोडस टाइमपास केला ना, गिराईक लागेल आहे. हो तो आ, म्हणजे आमच्याच गावातला आहे तो, जरासा चढ्या आहे तो. पण आ- त्याचं कसं आहे, त्याचं लोकांच्या सौदे मोडायला भल्ला द्यायला मोठेपणा आहे. ते हराम आहे ना एक नंबरचा, घेणार नाही पण इचकून देईन. म्हणून म्हणतो खरेदीची घाई करा जराशी. हा नाही म्हणजे पैशाची काही अडचण आहे का मला सांगा. नाही नाही, पैशाचं काहीच टेन्शन नाही, पैशाचं काही टेन्शन असणार आहे. पण आपण त्याला तारीख आपण त्याला तारीख काय दिली ती एप्रिल महिना दिलता ना आपण. हा मी एप्रिल महिन्यात काही बोलायला काही शब्दाला काही मान आहे की नाही? हा आपण त्याला त्यानं म्हटलं की बा ऍडव्हान्स द्या, दिला. हा आपण त्याला त्या वक्ती अं, म्हटलं बोला झाला, त्याच दिवशी मी एक लाख त्याच्या हातात ठेवले की नाही? हा त्याच दिवशी ते पाहिलं का? मग आता आहे, आपण खरेदीची तारीख त्याला एप्रिल दिलाय, पंधरा एप्रिल दिलाय ती बी. हा पण मग डायरेक्टच लागतो पंधरा मार्चलाच म्हणते जसं काही घ्या खरेदी करून घ्या खरेदी, म्हणजे हे, अं, फुटाने इकून विकत घेऊन राहिलो का आता? हा पंचवीस तीस लाखाचा सोय लावणं, म्या त्याच्यावर केस टाकली होती जशी की बाबा म्हटलं तर कसं लोन घेऊन काढलं, लोन पास झालं की मग जास्त टेन्शन नाही. हा डायरेक्ट नगदी पैसे कसे नगद होत असते का एवढा व्यवहार? हा तूच सांग आता, नगद होत असते का लक्ष्मण? हा काय असा असा माणूस नाही तू, मग तुला साजरा आहे मामा, माणूस एकच नंबर आहे तो. या एप्रिलला काय आपल्या शब्दावर तो पुढच्या एप्रिल लोक थांबते. मा शब्दाला लय मार आहे त्याच्याजवळ, आपल्या पुढे जातच नाही तो. पण ते जे आलं की नाही ते लय आगव आहे ना फालतूच. आपण त्याला अं, अठ्ठावीस लाखात कबूल केलं की ते मुद्दामून एकोणतीस तीस त्याला लालूच देईन ना. अन शेवटी कसं आहे मग पैसा आहे, हा पैसा आहे त्याला कुठे दोन लाख शिल्लक भेटतात तर आपण काय यायचे बांधेल हा एक तर आपण इसार देऊन चुकेला. हा हिसाब दिल्यावर असते का का असं? हा? आता मी एवढा व्यवहार केले असा नाही पाहिलेला का कधी? हा, ज्या दिवशी म्हटलं त्या दिवशी अं, सगळं असतं. हिसाब दिल्यावर त्याला काय गोट पक्की झाली नाही तर काय झालं मग? हा, तोच माणूस पाहिले आहे मग जरसा. हा, असं काय धंदे एवढ्या व्यवहारात करत असतात का? जाऊ दे तिकडे, त्याला म्हणा बुडला असेल ते म्हणा हिसाब. आता डुप्लिकेट माणसाचा आपण तर काही हिसाब व्यवहार नाही करत. काय कामाची गोट रे? त्याच्या मामा ऐकत नाही. आता त्याले म्हटलं म्हटलं तुले लवकर तर तुम्ही मोकळं करून दोन लाख म्हणलं जो वदरले. आता कमिशन मला हुकूते वाटते. आता मामा ऐकत नाही. आता या मामाला काय आहे, आता पंधरा एप्रिल करणं काय आणि पंधरा मार्चले करणं काय हेरणाच आहे ना. पण बोला चिकट आहे मा मामा. मला तर जर सारखं होत नाही लेक. मी म्हणलं आता साजरा दोन लाखाचा गल्ला खातो मामाच्या ह्याच्यात आणि गाडीच घेऊन टाकतो. मामा सुटू देते का हातातला पैसा? बोलला चिकट आहे, लोच व्यवहारी आहे मा मामा. नाही लक्ष्मण, मी काय म्हणतो, नाही बरोबर आहे मामा तुमचं. मी त्याला म्हटलं म्हटलं का हे असं काही नसते म्हटलं. तुला म्हटलं मा- मामाचं तू गोष्ट करू तुला तर ते आता काय तिसरे काय नाही म्हटलं साठ लाख आणून देतात. त्याची काय गोट आहे म्हटलं, त्याला सांगितलं मी तुमचं काम लय मोठं आहे म्हणून. पण ते त्याले जसं अर्जंट आलं आणि ते एक तो गिरायक तयार आहेत ना, म्हणून मला भेव आहे. नाही तर त्याला तर ठेवलंच आपण टांगून. तसं आपल्याला काही हे नाही. माझ्या शब्दाच्या बाहेर तर तो जाणेच नाही. आपला लय वट आहे गावात. तुम्ही पाहिलं ना त्या रोजी आलते तर किती घरी तुम्हाला चहा प्यायला नेलं. आपलं काम असतोच आहे. आपलं सगळे संग चांगलं आहे ना मामा. हा, कारण पैशाचं काम नाही आपल्याला, म्हणजे लुसलुस नाही लासलुस नाही, व्यवहार आपला क्लिअर राहते. लय सौदे करून दिले म्या. हा. त्याच्याच्यानं कसं ते पण मला वाटतं जसं करण्यास आहे तर करून घ्या. नाही जसं प्रॉपर्टी पाहिलं ना तुम्ही, रोडच प्लॉट आहेत ना. आता मामा तो डांबर झाला की तुमचे प्लॉट रोडवर येतात, हायवेवर दुकानही टाकू शकता तुम्ही. हा, काही करू शकता ना. हायवे टच झाल्यावर काय ओल आहे? हा, प्रॉपर्टी लय क्रीम आहे बरं, सोडू नका असं मला वाटते बा. आता तुमचा फायदा होऊन राहिला म्हणून मी एवढं जीव तोडून राहिलो. नाही तर दुसरं असतं तर नाही तर असतं सोडून. पण आता तुमचा फायदा काय, माझा फायदा काय? हा, आपल्यातली गोट आहे म्हणून म्हणून राहिलो की काही हुकू नका हा व्यवहार. हा, प्रॉपर्टी मामा, अरे लय लोक टपेल आहेत त्याच्यावर. कायच रे, अजून तर काही सँक्शन झालं नाही, काही गोष्ट नाही, आठ नाही. तुम्ही म्हणून राहिले बा त्यातून होईन. काय होईन रे, होईन होईन म्हणता म्हणता इथं किती वेळ लागते, असं कधी असते काय? हा, सँक्शन झाल्यावर तर होत नाहीत का दोन दोन चार चार वर्ष. <laughs> अजून तर तुम्ही लोक म्हणता की होईल काही भविष्यात. <laughs> म्हणजे घेऊन ते पडणारच आहे शेवटी. पण आ, घेण्यासाठी राहिलो की चला बा नाही दुकानात पण पुढे दोन चार वर्षानं थोडेसे भाव वाढले की विकून टाकता येते, वरची मलाई खाऊन टाकता येते. या उद्देशाने मी घेऊन राहिलो तो. नाही नाही मामा, अंतरली गोट आहे ना. अरे बा तो आमदार नाही का आपल्याला ओळखीचा, आपल्या शिवारातलाच. मग म्हणजे कसं आहे, आपला मतदारसंघ त्याच्या रांगा आहे ना, त्याले म्हटलं की त्यांना रोड टाका. अरे एवढ्या मोठ्या गावाचे मत जाऊ देणार आहे का तू? हा ते तर होतेच ना मामा, शिवर आहे तो रोड, मग होतेच ते ते म्हणून तर त्या वावराचे एवढे भाव वाढले. अंदरली गोट आहे ना ते आपल्याला माहीत. आणि ते कसं गोट फुटून राहिले तर सारे लोक हुशार झाले ना, त्याच्यानंतर लोक होते भाव नाही तर कोणी नाही विचारते भाव राहिले. आता हे लेआउट गिआउट पडले आणि ही एवढी कोण डिमांड आली तर ते हायवे होणारच आहे ना ती. मग हायवे झाल्यावर तुम्हाला माहित आहे, हा दोन लाखाची वस्तू दोन करोडात कधी जाते तर रातभरात माहित नाही कोण. हा तुम्ही जिंकणार हा, जन्मभर लक्ष्मण लक्ष्मण करसान तुम्ही. <laughs> तुमची सबन परापटी एका इकडे आणि हे परापटी एका इकडे, असं होऊन जाईल. आला वाटते हा लक्ष्मण. हा पप्पाले काय सुचू देत नाही. अरे काय लक्ष्मण भाऊ? अरे बोला या. <laughs> आवाज आला तुमचा, आवाजच ओळखला मी, म्हटलंच म्हटलं लक्ष्मण भाऊच आहेत. अरे श्याम, आता श्याम काय आला म्हणतात हा दिन आता उगाच मामाले फिसकून, नाही तर मामाले कसं मी केलं असतं तयार. मामा आमचा एकट्यात ऐकते ना, ते हे लेकरं लेकाचे लय हुशार आहेत. ते मामी तर जरशी काही ऐकू देत नाही. ते मामी मंदिरात जायला आहे म्हणून बरं झालं. मामा म्हटलं लेकरं घरी नाहीत, मामी मंदिरात जायला आहे, मामाले जरासं डब्बीत उतरा. पण हे आता लेकाचं आता काय सांगावं, आता हा श्याम गोड करते का तर. अरे लक्ष्मणचं म्हणणं, अरे बस ना रे बस लक्ष्मण बस. हो हो बसतो ना. अरे याचं म्हणणं झालं जसं की त्या आपल्या प्लॉटवाल्याले काही अर्जंट काम आलं, पोरीचं लग्न आहे म्हणते त्याच्या, तर त्याला अर्जंट खरेदी करायची आहे, तर जमीन का आपला मेळ? कारण कसं आपण आता लोन केस केली, केस पास व्हायले आणि पैसे यायले जरा टाइमच लागतात, दोन चार महिने तर लागतील ना आता. हा तर खरेदी करायचं म्हटलं तर मग कसं काय योग येईन का आपला काही? म्हणजे आता आताच्या आता कसं काय पप्पा, ते जमा किती आपण फक्त दिले पाचच लाख दिलात ना, हा अन आपल्याला जवळजवळ बावीस लाख जमा करावं लागतात ना. मग तुमचं काय म्हणणं आहे, बावीस लाख तुम्ही कॅश देता त्याले? हा अरे पण लोन घेऊ द्या ना, लोन वर करू ना. म्हणजे एवढं काय अर्जंट असं कसं त्या माणसानं तो तो मग त्याने दिलती ना आपल्याला खरेदी तारीख तर पंधरा एप्रिल आहे ना, मग असं मधातच कसं काय? हं, वाटलं हा याची दीडशे आणि पण लावीन मधातच. अरे श्याम ते काय झालं, ते त्या भाऊच्या पोरीचं लग्न जुटलं, त्याच्यानंतर इले आता पाय रे बा, आता पोरीच्या बापाले पोरीच्या लग्नापेक्षा महत्वाचं राहीन का काही? हा आणि त्याला समजलं की माणसं बा समजदार आहेत, सुशिक्षित आहेत. मामाची जसं मामाची आणि त्याची ओळख करून दिली ना, हा त्याला समजलं की बा माणूस विचारी आहे, दुसऱ्याचा विचार करणार आहे, तर म्हणून तो म्हणे बा पहा म्हणे बा तुमच्या मामाले म्हणून जर लवकर झालं तर त्याचं काम सारखं होते बिचाऱ्याचं. हा आता पोरीचं लग्न आहे, आता तो पोरीच्या लग्नासाठी त्याला पैसे पाहिजेत बुवा, म्हणून तो म्हणून राहिला, बाकी काही नाही, बाकी काही नाही. बाकी तर काय कसं आहे, प्रॉपर्टी तर मामानं पाहिलीच. हा प्रॉपर्टीच्या बाबतीत बोलाच लागत नाही, अन माणूसही साजरा आहे, आपल्या शब्दाच्या बाहेर नाही. मी आज म्हटलं त्याला तो घेणारही नाही, पण त्याचं बिचाराचं काम वडील पुण्याचं काम आहे, त्याच्या लेकबाईचं लग्न होऊन राहिलं साजरं, तर मग आपला पैसा साजऱ्याच कामात जाईल नाही मामा?
नाही लक्ष्मण भाऊ, पापाची आणि पुण्याची गोट नाही. कसं असते गोट, काही दोन चार लाखाची नाही ना, हा फार फार पाच लाखाची, दहा लाखाची. कसंही माणूस कोणाला मागून उसणं पासणं अमकं ढमकं कशी सोय लावते. हा म्हणजे असं डायरेक्ट वीस पंचवीस लाख काय बँकेत तर काही पडेल नसतात <laughs> आणि काही शब्दाला मान असते ना. हा ठीक आहे, त्याच्या पोरीचं लग्न आहे, ते म्हणायला पाहिजे की बा पाच हजार सॉरी पाच लाख आणखी द्या बा तसं. हा ते बी आपण समजू शकतो की बा पोरीचं लग्न सुटलं, पाच दहा लाखाचं काम पडू शकते, व्यवहार करण्याचा आहे. मग ते थोडे पैसे मागू शकतो. अचानक डायरेक्टच पुरेचे पुरे बा द्या आणि आता तुम्ही खरेदीच करा, म्हणजे एवढी घाई कशासाठी? नाही नाही, घाई घाईचा काही विषय नाही, घाईचं काही नाही. अरे घाईचा काय संबंध नाही ना. ते ते तुला तर सांगितलं की ते पुढचं लग्न जुटलं त्याच्या म्हणून त्याचं हे नाही तर ते आपण म्हटलं का केलं असतं ते ना. आपण जर म्हटलं तर औंधा नाही पुढच्या वर्षी, तर तो माणूस पुढच्या वर्षी ते थांबत होता मा शब्दावर फक्त. पण ते आता ते पुढच्या लग्नासाठी म्हणून राहिला तो माणूस. नाही मामा, मी काय म्हणतो, <laughs> पहा तुम्ही विचार करून पहा. अं, तसं काही घाई नाही. फक्त मामा आता कसं आहे, श्यामले जेवढा अनुभव आहे तेवढा तुम्हाला तर आ, समजायला पाहिजे ना की कसं आहे, प्रॉपर्टी एकदा हातातली गेली की मग कसं भेटते, लय भेटते, पण अशी क्रीम प्रॉपर्टी तुम्हाला भेटणार नाही ना. पायल देखील कागदपत्र क्लिअर सगळं आपल्या देखणीतलं आहे. हा काही असं फ्रॉडचं काम नाही, काय टेन्शन. तुम्हाला तर माहित आहे प्रॉपर्टीची किती भानगडी राहतात तर. हा म्हणून म्हणतो मी, आणि तुम्ही आपले जवळचे एवढे मामा म्हणून मी करतो आलो, नाही तर तुम्हाला तर माहित आहे <laughs> दुसरं कोणी असतं तर मी टेन्शन नाही घेत नव्हतो. पहा विचार करून पहा, आणि जमत असेल तर जाऊ द्या. हा? कसं आजही करणं आणि महिन्याभराने करणं, लोन तर येणारच आहे ना. हा तर त्यातलं पहा काही तडजोड करून जमलं तर. बरं येतो मी मामा. हा अरे थांब रे, जेवून जा ना. नाही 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 <laughs> जायचं नाही, येतो मी, मला काम आहे ना अजून. येतो मी येतो तुम्ही विचार करा आणि मला सांगा. तसं काही टेन्शन घेऊ नका, आपण मध्यस्थी त्याच्यानं काही टेन्शन नाही. येतो श्याम. हा श्यामाली आता जेवायचं होतं, नाही तर मामाले बरोबर मी हे केलं असतं. पण नाही काय तर पाच सहा लाख तरी अजून घेऊन गेलो असतो. हा तेवढेच महिना दोन महिने मला वापरायला भेटले असते. हम्म, जाऊ दे लेका, चला दुसरा पाहू आता. येतो मामा, <laughs> काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या, बाकी काही टेन्शन नका घेऊ. मी आहो म्हणतात त्याचा काही गोर नाही. येतो रे श्याम.